सैफ अली खानवरती हल्ला करणाऱ्यांचं सीसीटीव्ही समोर फोटो आणि सीसीटीव्ही फुटेज मिळालं. पोलिसांच्या स्पेशल टीम्सकडून शोध सुरू. वाल्मिक कराडच्या जामिनाला सीआयडी अधिकाऱ्यांचा विरोध. खंडणीच्या गुन्ह्यातील जामीन अर्जावरती सीआयडीनं दिलं उत्तर. शनिवारी होणार केज कोर्टामध्ये सुनावणी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. बांगलादेशकडून कांदा आयातीवरती दहा टक्के शुल्क आकारणी. कांद्याच्या भावावरती परिणाम होण्याची शक्यता. कोल्हापूर शहरामध्ये भर रस्त्यामध्ये दारुड्यांची एटीएमवरती दगडफेक. दगडफेक करणारे पोलिसांच्या ताब्यात. आरोपींची धिंड काढत पोलिसांनी दाखवल्या खाक्या. संभाजीनगरमध्ये नऊ वर्षीय मुलीशी औषध विक्रेत्याचा विकृतपणा. मोबाईलवरती दाखवले अश्लील फोटो. मुलीच्या नातेवाईकांकडून मेडिकल चालकाला चोप. पोलीस हवालदाराची आत्महत्या. स्वतःवर गोळी झाडून केली आत्महत्या. आत्महत्येचं कारण गुलदस्त्यात. आठव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारची मंजुरी. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय. दिल्लीमध्ये थंडीमुळे धुक्याची चादर. धुक्यामुळे विमान उड्डाणं उशिरानं.